पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण काठपदरच्या साडीपासून कशा पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने ब्लाऊज शिवू शकतो, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि ज्या पद्धतीने मी गळा आखून घेतला आहे अगोदर आणि कट करते ते अगोदर लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला पण ही ब्लाऊज डिझाईन एकदम सिंपल पद्धतीने लक्षात येईल. आता आपल्याला जे दुसरी लाईन आपण आखून घेतली ती आपल्याला कट करायची नाही, तर ती आहे तशीच ठेवायची, कारण आपल्याला तेवढा पॅच बसवायचा आहे जो काठांचाच असन. कारण काठपदरची साडी किंवा आपण वेगळा कलर वापरला तरी पण हा ब्लाऊज एकदम सुंदर येऊन जातो. असं काही नाही का आपण काठपदरच्या साडीवर बनवू शकतो, पण काठपदरच्या साडीवर हा ब्लाऊज डिझाईन नक्कीच छान दिसते. तर आपल्याला कॅनव्हास पेपर जरी घेतला तरी चालेल आणि बिना कॅनव्हासचा जरी केला तर तुम्ही फिनिशिंग पुढं बघा, तर सुंदर अशी फिनिशिंग येऊन जाते. आता आपल्याला टाचन पिनचा वापर करायचा आहे का जे करून आकार व्यवस्थित आला पाहिजे. तर टाचन पिन आपण लावून घेतले का होते, आपण गळा कसा कट केला हे तर तुमच्या लक्षात आलं आहेच, पण आपल्याला खालची बाजू जे कमरेची आसन आणि जे शोल्डरची आसन ती बाजू आपल्या लक्षात आली पाहिजे. कारण अशा वेळेला ज्यावेळेस नवीन असताना उलटासुलट होऊ शकते, तर तसं व्हायला नको आहे. तर तुम्ही काहीतरी मार्क करा, जी खालची बाजू आहे कमरेकडची आणि जी आपली शोल्डरची बाजू आहे तिथं खून करून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि एक इंच किंवा सव्वा इंच दीड इंच तुम्हाला जेवढा ठेवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही हे ठेवू शकतात, काठ ठेवू शकतात. तर अंदाजे मी एक लाईन आखून घेतली आणि त्यानुसार मी कट करून घेतले. तर आपण हा कपडा याच्यावर जोडू शकतो, कॅनव्हास पेपरवर जोडू शकतो, पण मग मी कॅनव्हास पेपरवर न जोडता डायरेक्ट मी याच्यावर घेतला मेन फॅब्रिकवर. आणि तुम्ही बघा का याची फिनिशिंग पण चांगली येते, असं काही नाही का कॅनव्हास पेपरला जोडूनच फिनिशिंग येते, तर बिना कॅनव्हासची पण फिनिशिंग येते. तर उलट्या बाजूने मी अस्तर ठेवले, सुईची बाजू आपली वरूनच आहे. तर आपल्याला कशा पद्धतीने फिनिशिंगसह आपल्याला ब्लाऊज हा स्टिच करायचा आहे तर ते तुम्ही बघत राहा. आता आपल्याला हे बघा वरची बाजू सुईची आली आणि खालची उलटी आली. तर उलट्या बाजूने आपल्याला उलट्या बाजूने आपल्याला उलट्या पद्धतीनेच आपल्याला जे काठ आहे तो ठेवायचा आहे. अस्तरकडून आपण उलट्या साईडने काठ ठेवला आहे आणि थोडंसं टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला सुईच्या बाजूवर आपल्याला तो काठ घ्यायचा आहे आणि आपल्याला दाब शिलाई द्यायची, दोन दाब शिलाई द्यायची, जी आपली एकदम कडेला असन आणि व्यवस्थित असन. का जो आपण आकार दिला आहे दाब शिलाईच्या वेळेला आपल्याला आकार हा समजला पाहिजे, अशा हिशोबाने दाब शिलाई द्या, नाहीतर मग आकार हा जर व्यवस्थित नाही आला तर दाब शिलाईचा पण प्रॉब्लेम येऊ शकतो.
तर सिंपल पद्धतीने हा ब्लाऊज गळा आहे, तर तुम्ही शिवू शकतात. आणि पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि दोन्ही चॅनलवर माझे काम नवीनच असतात, मी एकच काम दोन्हीकडे टाकीत नाही. तर सबस्क्राईब करा म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि दोन्ही याचे दोन्ही व्हिडिओवर तुम्हाला एकाच दिवशी दोन कामं पाहायला भेटतील. तर आता आपण पुढं वळूया. तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, कारण बऱ्याचशा ताईंचे कमेंटनुसार मी व्हिडिओ बनवला आहे. तर मी जे नवीन आहेत मी त्यांच्यानुसार पण व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर तुम्ही जसं सपोर्ट करता तशा पद्धतीने व्हिडिओ बनवले जातील, कारण भरपूर सारी मेहनत लागते व्हिडिओ शूट करायला, एडिट करायला, कारण हे सगळं काम वेळेतच असते. आणि शॉपमध्ये तुम्ही तर पाहिलंच आहे, कारण भरपूर सारी गर्दी असते, तरी पण कंटेनर ठेवावं लागतं. आणि तुम्हाला पण तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही पण जास्तच हे असतो का तुमच्यापर्यंत आमच्याकडून चांगलं चांगलं काय बघण्यात जाईल, ब्लाऊजमध्ये असू द्या, ड्रेसमध्ये असू द्या, गळ्यांमध्ये असू द्या. तर आमची पण भरपूर सारी मेहनत असते तुमच्यासाठी. तर तुम्ही फक्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जसं ह्या पद्धतीने आपण हा गळा जोडला आहे, तर त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजू पण जोडायची. तसे एकाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू जोडायची. फक्त लक्षात घ्या का काठ आपल्याला जास्त मोठे पण नको आहे, म्हणजे आपण जी एक ते सव्वा इंचाची पट्टी घेतली तेवढीच ठीक वाटते, जास्त पण व्यवस्थित वाटत नाही. तर तुम्ही दोन्ही बाजूची फिनिशिंग बघा, आतमधली आणि बाहेरची खूप सुंदर आली, जे आपली अस्तरकडून असते आणि वरची पण फिनिशिंग. आता याला तुम्ही रेडीमेड पायपिंग गळ्याला लावू शकतात किंवा मग साडीचा जर कपडा असेल वेगळ्या कलरचा तर तो एक लावू शकतात. तर मी रेडीमेड पायपिंग लावली जी गोल्डन कलरची होती. आता ती लावताना पण ती व्यवस्थित लावा, म्हणजे फिनिशिंग त्याला आलीच पाहिजे, तर ते छान दिसत नाही. तर असं जरी ठेवलं तरी पण चालते. तर मग मी लेस लावली. याच्यामध्ये पण कलर भरपूर भेट भेटतात, जे आपली रेडीमेड पायपिंग आहे, म्हणजे तुम्ही ब्लाऊजच्या कलरनुसार हे काम करू शकतात. पायपिंग लावताना कधी पण खाचेतच शिलाई गेली पाहिजे पायपिंगच्या, रेडीमेड पायपिंगच्या, म्हणजे ती व्यवस्थित दिसून येते. आणि जसं मी एक बाजू जोडून दाखवली तुम्हाला, सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजू पण जोडायची. आता आपल्याला डबल शिलाई मारली पायपिंगला तरी चालते किंवा थोडंसं टच केलं तरी पण चालते.
आता मी थोडासा ज्याच्यातमध्ये एक धागा निघतो व्हाईट कलरचा, तो आपल्याला थोडासा ओढून धरायचा आहे, वरती खेचायचा आहे, म्हणजे त्याच्यात जो लूजपणा असतो पायपिंगमध्ये तो पूर्ण निघून जातो आणि त्याची फिनिशिंग अजून व्यवस्थित येते. तर कधी पण ज्यावेळेस आपण पायपिंग लावतो तर थोडंसं टच करा आणि धागाही पूर्ण ओढून घ्या. एक इंचाचं तरी अंतर आलं पाहिजे अशा हिशोबाने. तर मी डबल शिलाई मारली. डबल शिलाई मारल्याच्या नंतर फिनिशिंग अजून छान येते. डबल शिलाई म्हणजे एकावर एक नाही मारली, मी थोडंसं अंतर ठेवून मारली, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन गेली. आता हे बघा, मी कडेला लेस पण लावली, जे तुम्ही बघू शकता, जे मोरपंखी कलरचे लेस आहे जो आपल्या काठाच्या कडेला, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकतात. आणि नंतर मग आपल्याला जो पॅच होता मधला तो आपल्याला लावायचा आहे. का जे मी मधला गळा कट केला तो आहे तसाच ठेवायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये जेवढं आपल्याला कापड गुंतवायचं आहे तेवढं एक्स्ट्रा कट करायचं आहे आणि मेन फॅब्रिक त्याला जोडायचं आहे. तर ते माझ्याकडून शूट करताना राहून गेलं, तर आपण तुम्हाला मी थोडंसं दाखवते याच्यामध्ये जेवढं दिसन तेवढं दिसन. तर आपल्याला एकावर एक कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि आता जे आपल्याला शिवायचं आहे म्हणजे जेवढा आपल्या शिवण्यामध्ये गुंततो कपडा तेवढा आपल्याला कड्याने ठेवायचा. तर अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण हा बॅक साईड तयारच झाल्यासारखी झाली. तर आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला जरी पायपिंग लावली तरी चालते आणि लेस लावले मी, तर मधल्या साईडला अशा पद्धतीने मी पॅच बसवला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नॉर्मल पद्धतीने आपल्याला पाठीला पट्टी जोडायची. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तो.